हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मकाच्या कणिसे छान सोलून घेतलेलं आहे मी, तर याचा उपमा करायचा आहे आणि हे खिसून घ्यायचं आहे. तुम्ही खिसण्याच्या ऐवजी हे सगळे असे सोलून घ्यायचे ह्याचे मक्याचे दाणे आणि मिक्सरमधून काढू शकता, पण मी खिसून घेणार आहे खिसणीने. आता आपण कढई तापायला ठेवली, गॅस चालू केला आणि तेल टाकलेलं आहे यामध्ये. एक पळीला थोडं कमीच टाकले आणि हे छान खिसून घेतलेलं आहे कणीस आपण. त्याच्यावरचा पाला काढून ते प्लेन केलं बरं का कणीस सगळं आणि नंतर खिसून घेतलेलं आहे. आता छान भाजून घेऊ हे आपण चांगलं. हे जे आपण कणीस खिसून घेतलंय ना ते चांगलं भाजून घेणार आहोत. चांगलं कच्चं असतं ना हे, तर मग चांगलं भाजूनच घ्यावं लागतं याला. आपण मका छान तांबूस कलरवर भाजलेली आहे. आता आपण मका काढून घेऊ, गॅस बंद करून टाकू. थोडंसं तेल टाकलंय आपण. जिरं थोडे. आता टाकू थोडा कांदा, छान परतून घेऊ कांदा. आता मंद गॅसवरच आपण करायलेलो आहोत. गॅस चालू आहे आणि आपल्याला सगळं मंद गॅसवरच करायचं आहे. थोडंसं टोमॅटो टाकून घेऊ, थोडं टाकू आपण डाळवं, थोडे शेंगदाणे आणि आता हे छान परतून घेऊ. आता टाकू कढीपत्ता. आता हे भाजलेलं आपण छान लाल भाजून घेतलेले मका खिसलेली ही मका आपण आता याच्यात टाकून घेऊ आणि याला आता असं चांगलं परतून घेऊ. पाणी आपण चांगलं उकळून घेतलेलं आहे, हे पाणी यामध्ये टाकू मकाच्या आपल्या खिसलेल्या ह्याच्यामध्ये सारणामध्ये शिजवून घ्यायचं हे चांगलं. आता याला टाकू तिखट चवीप्रमाणे, कमी जास्त तुम्ही घालू शकता. याला घालू थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. याला शिजू द्यायचं आता चांगलं. ते मका चांगली शिजली पाहिजे, आपण भाजलेली आहे ना, चांगली मऊ झाली पाहिजे. गॅस बंद करून हे आपण उपमा याच्यामध्ये मक्याचा उपमा काढून घेऊ. हे आपला मक्याचा उपमा तयार झाला. याला टाकू आपण कोथिंबीर. हा मक्याचा उपमा आपला तयार झाला. याला टाकू थोडंसं फरसाण. हा खाण्यासाठी तयार झाला आपला मक्याचा उपमा. असा मैत्रिणींनो नक्की करून पहा आणि माझे प्रेक्षक नक्कीच तुम्हाला आवडेल.
असा मकाचा उपमा तुम्ही नक्की करून पहा माझे प्रेक्षक आणि माझ्या मैत्रिणी, नक्कीच तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट द्यायला तर विसरूच नका. नक्की करून खा आणि खूप खूप आनंदी राहा.